मित्रांनो, हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे सगळ्या सोरायसिस रुग्णांसाठी आहे. प्रश्न असा आहे की मी औषधोपचार सुरू केला आहे आणि गेल्या 2-3 महिन्यामध्ये मला फरक पडलेला नाही आहे, म्हणून मी औषध बंद करतो आहे. आता ॲक्च्युअल जी केस आहे ती अशी की एक माझा पेशंट आहे की ज्याला आपण ट्रीटमेंट सुरू केलेली आहे आणि त्याच्या मते या 2 ते 3 महिन्यामध्ये त्याला फरक पडलेला नाही आणि म्हणून त्याने उपचार बंद केला आहे. गेले 3 महिने तो औषध घेत नाही. त्याच्या आईचा फोन आला आहे की तो चिडचिड करतो आहे आणि तो आता औषध घ्यायचं नाही म्हणतो आहे. तर आता या अशा रुग्णांसाठी मी काय सल्ला देतो? सगळ्यात पहिल्यांदा आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की सोरायसिस या आजारावर प्रगत वैद्यकशास्त्रामध्ये तो केवळ नियंत्रणात आणता येतो, तो पूर्ण दुरुस्त होत नाही. आणि आपण जर प्रगत वैद्यकशास्त्राची औषधं घेतली तर तो जाणार आहे, पण तो परत येणार आहे. आणि असा वारंवार परत येतो आणि दरवेळेला वाढत जातो, म्हणून आपण होमिओपॅथिक उपचार घेतो. कारण होमिओपॅथिक उपचार घेताना सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे की होमिओपॅथिक उपचार तुम्हाला लगेच नाही तर त्याला कार्यकाळ लागणार आहे, उशीर लागणार आहे, कारण तो मुळापासून दुरुस्त करणार आहे. आणि ते दुरुस्त करण्यासाठी म्हणून तुम्हाला एक पेशन्स किंवा वाट बघावी लागणार आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला शांत राहावं लागणार आहे, कारण हा उपचार किमान 1 वर्ष, जास्तीत जास्त 3 वर्ष असं सोरायट्रीटमध्ये आधीपासून सांगण्यात येतं. याला अपवाद असे पण आहेत की काही रुग्णांना पहिल्या महिन्यापासून फरक पडायला लागतो, ते खूप खुश असतात, सगळ्यांना सांगतात, ते लवकर दुरुस्त होतात. काही रुग्णांना पहिल्या 1-2 महिन्यानंतर फरक पडायला लागतो, ते पण दुरुस्त होतात. पण क्वचित प्रसंगी असेही रुग्ण आहेत की ज्यांना पहिल्या 2-3 महिन्यात फरक नाही आहे, कदाचित 6 महिनेपर्यंत पण त्यांना फरक पडत नाही आणि त्यांना इम्प्रूव्हमेंट का होतो नाही हा एक संशोधनाचा विषय. याच्यावर आम्ही संशोधन करतो, पण कालांतराने असं आढळून येतो की ज्या लोकांना पहिल्या 3-4 महिन्यात फरक पडला नाही, अजून संशोधन केल्यावर त्यांचे काही ब्लॉकेजेस, त्यांच्या काही चुका, आमच्या औषधातल्या काही चुका असते, ह्या जेव्हा आम्ही सगळ्या दुरुस्त करतो त्यावेळेला ते पेशंट्स पुढे 2-3 महिन्यामध्ये फटाफट फटाफट दुरुस्त व्हायला लागतात. पण इथपर्यंतचा जो काळ आहे तो कठीण असतो. जे कमकुवत मानसिकतेचे रुग्ण असतात की जेव्हा डिप्रेशनमध्ये गेलेले रुग्ण असतात किंवा त्यांना डिप्रेशन होतो, असे रुग्ण घाबरून आता मला दुरुस्तच होणार नाही या भीतीने आणि मी का औषध घ्यावं याच्याने ते औषध बंद करतात. पर्टिक्युलरली ह्या रुग्णाबद्दल जे मी बोलतोय की हा डिप्रेशनकडे जातोय. आता डिप्रेशन हा एक वेगळा आजार झाला, सोरायसिस आणि डिप्रेशन हे कॉमन आहे आणि हे दोन्ही जेव्हा एकत्र येतात त्यावेळेला सोरायसिस निश्चितच वाढणार आहे.
अशा वेळेला सगळ्यात पहिल्यांदा आपण एकदम औषध बंद करण्यापूर्वी स्पष्टपणे डॉक्टरांशी चर्चा करावी, डॉक्टरांशी बोलावं आणि त्यांचा सल्ला घ्यावा. एवढंच नाही तर आमच्याकडे असे काही रुग्ण की ज्यांना आमच्याकडून क्वचित प्रसंगी वर्ष 2 वर्षामध्ये फरक पडलेला नाही, त्यांच्यासाठी म्हणून आम्ही एक नवीन ट्रीटमेंट शोधून काढली, ज्याला आम्ही ॲडव्हान्स ट्रीटमेंट म्हणतो, ज्याच्यामध्ये अशा प्रकारच्या रुग्णांचा नेमका अभ्यास केला जातो की यांना का फरक पडत नाही आणि त्या विशेष ट्रीटमेंटने बऱ्याच रुग्णांना फरकही पडलेला आहे. त्यामुळे सगळे पेशंट सारखे नसतात आणि म्हणून आपण दरवेळेला आपण जी अपेक्षा करतो तशी डॉक्टरांनाही तसे अपेक्षित रिझल्ट्स मिळतीलच असं नाही आहे. पण डॉक्टर प्रत्येक पेशंटला अभ्यास करून त्याला दुरुस्त करू शकतात, याला काही काळ लागू शकतो आणि हा जो काही काळ आहे या काळ ट्रीटमेंट घेण्यासाठी आपण शांततेने बोलावं आणि ज्या ज्या वेळेला आपल्याला अशी शंका येतील, काही येतील, तर त्यावेळेला आपण डॉक्टरांशी बोलावं. या पर्टिक्युलर व्हिडिओ करण्यामागे कारण असं की या पेशंटने स्वतःहून आमच्याशी बोललेला नाही आहे, पण अशा प्रकारची जर आपली मानसिकता असेल तर आपल्यासाठी हे उत्तर आहे. धन्यवाद.